नमस्कार, श्री किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिखट झणझणीत अशी बटाट्याच्या काचऱ्या किंवा बटाट्याची कापं. तुम्हाला जे पाहिजे ते नाव तुम्ही देऊ शकता. रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे असे गोल कापून घेतले, थोडेसे जाडसर कापायचे आहेत आपल्याला. आता हे बटाट्यामध्ये स्टार्च खूप असतं म्हणून मी 2 ते 3 पाण्याने त्याला पहिले स्वच्छ धुवून घेतला, एका बाउलमध्ये काढून घेतला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, लाल तिखट इथे मी थोडंसं जास्त वापरलं आहे, 1 चमचा वापरलं आहे, 1 ते 1.5 चमचा. आलं लसूणची पेस्ट घातली आहे अर्धा चमचा, अर्धा लिंबाचा रस घातला आहे. लिंबाच्या बिया पूर्णपणे आपल्याला काढून टाकायच्या आहेत आणि या पद्धतीने लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मला इथे बाउलमध्ये ना थोडंसं मिक्स करायला त्रास होत होता म्हणून मी हे एका ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि त्याच्यात मिक्स करून घेतलं आहे नंतर, कारण की बटाट्याच्या काचऱ्या करताना तो मसाला प्रत्येक बटाट्याला व्यवस्थित लागायला हवा म्हणून या पद्धतीने मी मिक्स करून घेतलं आहे सगळं. तुम्ही बघू शकता खूप मस्त. आता मी ह्याच्यामध्ये अजून मी मीठ नाही टाकलं आहे, कारण की मीठ टाकल्यावर लगेच पाणी सुटतं. आता इथे आपल्याला कोटिंगसाठी एक मिश्रण तयार करायचं आहे. त्याच्यामध्ये मी पहिले मीठ, हळद मी इथे अर्धा चमचा घातली आहे. इथे पण मी लाल तिखट थोडंसं जास्त वापरलं आहे, 1 चमचा. त्याच्यानंतर धनेपूड, जिरापूड अर्धा अर्धा चमचा घेतला आहे मी सगळं. इथे मी बेसन घेतलं आहे, 1 ते 1.5 चमचा बेसन घेतलं आहे मी इथे. त्याच्यानंतर मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठाने बटाट्याच्या काचऱ्यांना किंवा बटाट्याच्या कापऱ्यांना एक असा खुसखुशीतपणा येतो थोडासा, त्याचं कवर छान होतं म्हणून. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी एक तवा तापत ठेवला आहे, त्याच्यावर मी 2 ते 3 चमचे तेल घालणार आहे. आपण जे बटाटे मिक्स करून घेतले होते ते छान मॅग्नेट झालेत. त्याच्यावर मी थोडंसं मीठ टाकलं आहे आणि आता जे कोटिंग आहे त्याच्यामध्ये या पद्धतीने आपल्याला पूर्ण बटाटा घोळून घ्यायचा आहे.
आता हे मी 3 ते 4 बटाटे या पद्धतीने कापं जी आहेत ती तव्यावर ठेवली आहेत. आता हे व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मी हे 2 बॅचेसमध्ये करणार आहे, एका बॅचेसमध्ये होणारच नाही, जास्त बटाटे आहेत ते, कापं जास्त आहेत म्हणून. एक साईड झालेली आहे पूर्ण. आता हे पलटी करून घेऊया. ते मस्त दिसतोय. या पद्धतीने एकदा नक्की करून बघा तुम्ही बटाट्याच्या काचऱ्या. पूर्ण बटाटा मी उलटून घेतला आहे. आता हे साईडने लावून घेते, म्हणजे जास्तीचं जर तेल असेल बटाट्यामध्ये ते खाली तव्यामध्ये मध्यभागी निघून जातं. दुसरी बॅचसुद्धा मी ठेवलेली आहे. आपले जे पहिली बॅच आहे ते मी काढून घेते आता साईडला. या पद्धतीने आपली पहिली बॅच झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.